जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजला आणि गुहागर मतदारसंघात राजकारण पेटलंय. आरोप प्रत्यारोपांना धार आली आहे. गुहागर मतदारसंघात 14 जिल्हा परिषद आणि 28 पंचायत समितीच्या जागा आहेत. या सगळ्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार कोण असेल याचा निर्णय पक्का झालाय. कोकणात नेहमी मराठा कुणबी वर्चस्व असताना भास्कर जाधव यांनी थेट समीकरण बदललंय. 14 पैकी 11 जागा छोट्या छोट्या बहुजन समाजाला दिल्यात. राजकारणात भास्कर जाधवांचे हे धाडस ठरते की राजकीय जुगार, येणारा काळच ठरवेल. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करताना भास्कर जाधव यांनी केलेले आरोप ऐकून तुमचे काम नक्की टवकारतील. भाजपा ईव्हीएम गडबड, मतचोरी, उमेदवार पळवणे, नेते पळवणे असे प्रकार करत आलाय. आता पैसे ओतले जातील असा थेट हल्ला बोल त्यांनी केलाय. पण आमच्याकडे जनशक्ती आहे आणि धनशक्तीवर जनशक्तीच मात करेल. गुहागर मतदारसंघातील सर्व जागा ठाकरेंची शिवसेना जिंकेल असं सांगायला ते विसरले नाहीत. एकीकडे महाराष्ट्रात शिवसेना उबाठा पिछाडीवर जातीये. मुंबईत 25 वर्षाची सत्ता हातातून गेली, पण गुहागरमध्ये तीनही पंचायत समित्या 100% जिंकणार असा दावा भास्कर जाधवांनी केला आहे. आता गुहागरचे मतदार उद्धव ठाकरे यांच्या बुडत्या होडीला तारतात की बुडत्याचा पाय आणखी खोलात जातो याचं उत्तर मिळेल निकालाच्या दिवशी. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा Shivshahi News.
निवडणुकीसाठी प्रत्यक्ष सुरुवात होते. किती उमेदवारांचे अर्ज भरण्यात आलेले आहेत? जिल्ह्यातली एकूण परिस्थिती काय?
असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एकूण 14 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत. 14 जिल्हा परिषद आणि 28 पंचायत समितीचे उमेदवार. हे 14 आणि 28 म्हणजे 42 उमेदवार पूर्णपणे उमेदवार कोण असावेत याचा निर्णय झालेला आहे. ह्या 14 जागांपैकी मी सर्वसाधारणपणे कोकणामध्ये दोन समाज मोठे आहेत, एक कुणबी, दुसरा मराठा. सर्वसाधारणपणे या दोन्ही समाजाला 90% जागा दिल्या जातात आणि 10% आणि त्यांना 10% जागा ह्या इतर समाजाला दिल्या जातात. परंतु मी या 14पैकी 11 समाजांना वेगवेगळ्या छोट्यातल्या छोट्या समाजांना सुद्धा आपण जागा दिलेली आहे की शेवटी मी बहुजन समाजाचं नेतृत्व आहे आणि म्हणून बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणं ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची मला जी शिकवण आहे त्या शिकवणरूप मी ह्या उमेदवार ही जाहीर केलेली आहे.
काय आव्हानं वाटतात आता सध्या राजकीय परिस्थितीबद्दल?
हे राजकीय आव्हान म्हणजे काय, सरकारच्याकडे कुठलंही काम केल्याचं सांगण्यासारखं नाही, सरकारची वागणं चांगलं नाही, सत्ता सरकार दहा-दहादा खोटं बोलणार असल्यामुळं आज एक नवीन फंडा त्यांनी काढलेला आहे. पूर्वी EVMची मशीनमध्ये चोरी करायची, त्याच्यानंतर मतपत्रिकेत चोऱ्या करणं झालं, त्याच्यानंतर विरोधी पक्षाचे उमेदवारच पळवणं झालं, नेते पळवणं झालं, लोकप्रतिनिधी पळवणं झालं. मग आता फक्त आणि फक्त पैशाचा महापूर हा त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये निर्माण करायचा किंवा पैसे वाटायचे आणि निवडणुका जिंकायचा हा नवीन एक फंडा सुरू झालेला आहे. आणि म्हणून आमच्याकडे पैसे नाहीत, प्रचंड अशी आमच्यासमोर जनशक्ती आहे. आमची खात्री आहे की ह्या धनशक्तीला जनशक्ती 100% हरवेल.
रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती शिवसेनेची सत्ता येईल असा विश्वास आपला?
मला संपूर्ण जिल्ह्याचं काही सांगता येणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये तिन्ही पंचायत समिती 100% मी जिंकेन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.